अमृत जवळ घे. हे मोनोशील काका फवारत आहे.
मोनोशील आणि ते काम ते एक एकोणीस एकोणीस
हां हां
वरखर
वरखर
हां
आणि अमृत नवीन पॅटर्न आलेलं
अमृत
अमृत ॲग्री पॉवरचं अमृत.
ॲग्री पॉवरचं नवीन कंपनी आहे ही.
हो हां हां हे तणनाशक मारून आहे का तुमच्या पयाटीला?
तणनाशक मारला आहे.
हां, त्याचा शॉक बसलेला आता हे निघते या ना.
या या निघते निघते.
हो का? पयाटी गियाटी दाखव रे बाबू रे.
अरे असं तसं नाही ना आमचं हो पा घेऊन पाहू का?
आता मागच्या वेळेस तुम्हाला औषध दिलं तर फवार आले, तर त्यावेळेस रिझल्ट पहा याचावाला.
हो हो, आता आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले ना आता त्या मागच्या वेळेसच्या हे काय तो फवारलं होतं
हा, ॲग्रो पॉवर Agro power Amrut company Amrut company हे
Agri पॉवरचं अमृत आणि
म्हणून
मोनोशील मोनोशील.
डॉक्टरचं मोनोशील आणि हे काय एकोणीस एकोणीस.
हो, एकोणीसशे.
आता आठ दिवसानंतरचा रिझल्ट पहा. आता मागच्या वेळेस पहा कसा आहे आणि ह्या वेळेस कसं वाटते आता तुम्हाला हे फरक?
चांगला थोडंसं हे पानं हे तुमचे फरक तर दाखवत आहे बुवा आता.
हां, परत ती ती पाहून घ्या.
हे पान दाखवा ना. हे असा करंट बसला होता. हे असं.
शॉक गिक बसला होता नाही?
हो,
हां, तर त्यावेळेस केवढाली ते हे लहान पयाटी पहा.
लहान लहान होती अशी.
हा, हे पहा आता केवढाली आहे पयाटी आठ दहा दिवसातच.